DNA news Nashik, शोध सत्याचा.
भूमाफियांचा अड्डा म्हणून गेल्या काही वर्षांपासून नाशिक नावोदयास येते. या ठिकाणी अवैध पद्धतीनं गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक मोठ्या प्रमाणावर समोर येते. असाच काहीसा प्रकार त्र्यंबकेश्वर तालुक्यातील भिलमाळ या ठिकाणाहून समोर आलाय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील भिलमाळ या ठिकाणी एका खाजगी जागेमध्ये बेकायदेशीररित्या मातीची वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय बेहरे यांनी ग्रामस्थांसह या ठिकाणी दाखल होत हे गौण खनिज उत्खनन रोखलं आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर गौण खनिज उत्खनन अवैध पद्धतीनं होत असल्याच्या तक्रारी अनेकदा महसूल विभागाकडे करण्यात आल्या असून तरी देखील महसूल विभाग अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. तर आता तरी महसूल विभागानं याकडे लक्ष देऊन मोठ्या प्रमाणावर अवैध पद्धतीनं होत असलेलं हे गौण खनिज उत्खनन थांबवावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. यामुळे आता संबंधित प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.